मित्रांनो, इथे फार्म हाऊसला आहेत आपण कडावला आणि सुंदर सकाळ तुम्ही बघू शकता, सकाळचं सुंदर दृश्य. चला जाऊया बाहेर आता. जय महाराष्ट्र, गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपला दुसरा दिवस आहे आणि इथली खूप छान इथली वाईब्स आहे. आज आपण आजचा ॲक्च्युली आपला चेकआउट टाईम पण आजच आहे. आपण वन नाईटसाठीच आलो होतो. तर चला, आजची काय धमाल मस्ती ती या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करूया. मित्रांनो, मॉर्निंगचे 8 वाजलेत आणि स्विमिंग पूल पूर्ण रिकामा आहे सध्या. खूपच छान आणि शांत वाटतं एकदम. मित्रांनो, हे फणस बघा किती खाली लागलेत. खूपच वेगळेच फणसाचं झाड वाटतंय, एकदम खाली खाली फणस आहेत. मित्रांनो, कॅन्टीनमध्ये जात आहोत आता, नाश्ता वगैरे करून घेऊया कॅन्टीनमध्ये जाऊन. आणि इथलं मॉर्निंगचं दृश्य म्हणजे सेम गावासारखंच आहे. जे चिऱ्यांची वगैरे घरं आहेत आणि खूप शांत वाटते इथे. नुसता पक्ष्यांचा किलबिलचा आवाज आहे. एव्हरग्रीन रिसॉर्ट नावाप्रमाणेच आहे सेम, एकदम शांत वाटते. मित्रांनो, इथे खूप खूप सारे झाडं आहेत आणि एकदम मेंटेन केलेले आहेत झाडं. छान पाणी वगैरे देऊन खूप मोठी मोठी झाडं आहेत इथे या ठिकाणी. आणि पक्षी भरपूर व्हरायटीचे पक्षी आहेत. नुसता पक्ष्यांचा किलबिल आहे इथे. चला जाऊया, कॅन्टीनजवळ आलो आहे आपण आता. मित्रांनो, मिसळपाव सांगितले आणि मिसळपाव होती नाश्त्याला आणि धीरेशनी भुर्जीपाव घेतले. मित्रांनो, गरमागरम कांदे पोहे खास एकदम चविष्ट असे बघूनच कळत आहे. खूप सारे शेंगदाणे टाकलेले गरमागरम कांदे पोहे. चला थोड्या वेळ बॅट बॉल खेळूया आपण. खेळ तूच आणजा. मित्रांनो, हे लोक परत सुरू झालेत पूल खेळायला. त्यांना भरपूर सारे गेम आहेत पण पूलच आवडले यांना.
बस आपण पंख्याखाली बस इथं. चेअर कर मला.
थोड्या और ये दादा का शॉट आहे. आता बघू शकता, हुकला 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 तर ठोकला गेला. मित्रांनो, पॉवरफुल शॉट MS Dhoni सारखा. मित्रांनो, बघू शकता दादा पुन्हा एकदा नेम धरून आणि हा पूल हुकला हुकला तर ठोकला. अरे रे रे, हुकला, परत एकदा हुकला.
वाटत नव्हतं रे इथून मारायला.
पुन्हा एकदा दादा.
सिद्धू सारखी, सिद्धू सारखी, सिद्धू सारखी नाव आहे.
पुन्हा एकदा दादा.
नाही लगे जायला.
और ये लगी तो लगी, नहीं तो अब्दुल गनी. और ये उड़ाया, नहीं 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 नहीं, ये तो फुसका बाहर निकला है. ये वापस दादा, देखते बैठता है क्या बॉल. नहीं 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 नहीं. और ये हमारा हैरी पॉटर, हो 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 हो, हैरी पॉटर का हर एक नेम बैठ रहा है. अंधाधुंदी मार रहा है लेकिन बैठ रहा है. मित्रांनो, याचे नेम बसतायत फालतूचे, अंधाधुंदी मारतोय. हे काय अंधाधुंदी कॅरम फोडतात तसा. Fall fall. और ये
लगा.
नेम बघतोय बघा मित्रांनो, सगळ्या फुल प्रोफेशनल प्रोफेशनल.
मुश्किल आहे.
मार अंधाधुंदी, मार तू मार. शे, कोणत्या पक्षाचा आवाज आहे?
बघतो मी एकदा बोलून तुम्हाला सांगतो. चालेल मॅडम, चालेल, ओके.
तो फुसकी शॉट निघाला रे. खतरनाक बसला. हुकला हुकला, हुड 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 हुड. किती पण चुचा.
ये मारला. लगी तो लगी, नाही तो
बनी तो बनी, नाही तो अब्दुल गनी.
ही हा नूब प्लेअर आमचा नूब, म्हणजे याला काही नाही. हा बघितला चांगला सुद्धा त्यांनी आम्हाला माहिती नव्हतं की तो इकडे मारणार आहे, पण नाही गेलाय, नाही गेलाय.
होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे.
परफेक्ट म्हणजे निशाण लागला. स्टार्ट. शेट, एवढा नूब प्लेअर. शे.
हे लांबचा निशाणा धरलाय दादानी. हुकला हुकला. Come on come on.
मित्रांनो, आता जेवणाची वेळ झाली आपली आणि आता थोड्या वेळात जेवण वगैरे घेऊया आणि जेवण वगैरे झालं की मग निघूया आपण पुन्हा एकदा आपल्या घरी जाण्यासाठी. पुन्हा एकदा आपले अर्जुन आणि श्रीकृष्ण तयार झालेले आहेत बाण मारण्यासाठी आणि आता अर्जुन बाण मारत आहे. अर्जुनचा बाण लागतो का? आपले घनश्याम पाटील. हो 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 हो, परफेक्ट. हई शपथ दादा. 6 नंबर. शी, उसका बार.
हा हलका आहे, हा जड आहे थोडा.
आई शपथ, या होईना बात दादा, होऊन जाऊ दे. आई शपथ, दादाचे प्रत्येक निशाण लागतायत.
दादा ब्लॅकवर लागला बघा.
चल, होऊन जाऊ दे.
दादा लेवलनी मारतो.
<laughs> वू. मित्रांनो, थोड्याच वेळात आता जेवण लागणार आहे आणि दुपारचं जेवण वगैरे करून आपण आपला चेकआउट टाईम आहे आणि मग नंतर निघूया आपण घरी जायला. तर चला, थोड्याच वेळात जेवण लागेल. काय काय जेवणामध्ये मेनू आहे तुम्हाला दाखवतो आणि मग नंतर डायरेक्ट आपण घरी जाऊया. मित्रांनो, इथला स्विमिंग पूलचा व्ह्यू बघा, खूपच सुंदर असा व्ह्यू आहे आणि गेम्स भरपूर सारे आहेत या ठिकाणी. मित्रांनो, आता बॅडमिंटन खेळूया आपण. बॅडमिंटन पण आहे मस्त एकदम. वरतून मार, वरतून मार, घे फक्त घे.
ए चला, गरम गरम खाऊ.
चला मित्रांनो, जेवण लागलेलं आहे गरम गरम. काय काय बघूया. मित्रांनो, प्रॉपर व्हेज मागवले मी आणि तुम्ही जेवण बघू शकता. व्हेज जेवणामध्ये भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत आणि ताक पण आहे. चला जेवण घेऊया. मित्रांनो, फायनली आमचा चेकआउटचा टायमिंग झाला आहे आणि आम्ही आता निघत आहोत बदलापूरसाठी. तर कशी वाटली व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय महाराष्ट्र, बाय.
नहीं, कर्जत में आया था.